नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB टुडेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये राज्याच्या महापालिका निवडणुकासंदर्भात आपण चर्चा करतोय. प्रामुख्याने पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी चिंचवड शहरामध्ये महाविकास आघाडी, महायुती या दोन्ही स्वतंत्र लढत आहेत. महायुतीमधले राष्ट्रवादी, भाजप हे स्वतंत्र लढत आहेत. नंतर त्याच्यामध्ये आता शिंदेची शिवसेना ही सुद्धा 128 जागा लढण्याच्या तयारीत आहे. याच पद्धतीने महाविकास आघाडी ही सुद्धा 128 जागा लढणार आहेत. मग जवळपास 4 पॅनल असे अधिकृतपणे होणार आहेत. याशिवाय एक लक्षवेधी पक्ष म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो देशामध्ये, ते आम आदमी पार्टी, ज्याला आपण आप म्हणतो. अरविंद केजरीवाल यांच्या आपच्या वतीने सुद्धा पिंपरी चिंचवड शहरातील 128 ठिकाणी उमेदवार द्यायचा त्यांचा प्रयत्न आहे. पहिल्या 15 उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर पण केलेली आहे. आणि ही निवडणूक सर्व प्रमुख म्हणजे भ्रष्टाचाराचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहोत असं आप प्रथम बोलते. यापूर्वी शिंदेच्या शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी त्यांच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की ही निवडणूक आम्ही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती लढणार. भाजपचा 5 वर्षातला भ्रष्टाचार आणि प्रशासकीय राजवटीमधला हा 4 वर्षाचा भ्रष्टाचार, 9 वर्षातले ही भ्रष्टाचाराची प्रकरणं ते बाहेर काढणार आहेत, आप पण बाहेर काढणार आहे. आणि राष्ट्रवादीने पण त्यांचा अजेंडा जो तयार केलेला आहे, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचा ज्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी, तो सुद्धा भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरतीच आहे. म्हणजे ओव्हरऑल संपूर्ण आपण जर पाहिलं तर ही निवडणूक महापालिकेची ती निवडणूक ही भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरतीच लढणार, तेच सगळ्यात मोठं भांडवल आहे. ओव्हरऑल आपण आपची या महापालिका निवडणुकीसाठी नेमकी तयारी काय आहे, त्यांचा मध्यंतरी मेळावा पण झाला, नंतर त्यांनी 15 उमेदवारांची नावं पण जाहीर केली, परंतु आता परिस्थिती काय आहे, पुढे काय करणार आहे, त्यांचा जाहीरनामा कसा असलेला, त्याच्यावर काय मुद्दे असतील, भ्रष्टाचाराचे कोणकोणते मुद्दे ते याच्यामध्ये उपस्थित करणार आहेत, आणखीन काय मुद्दे प्रचाराचे आहेत, याबद्दल आपण त्यांची चर्चा करणार आहोत आपचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष रविराज काळे यांच्याशी. रविराज, आपलं स्वागत आहे. रविराज काळे यांचा परिचय, ते यापूर्वी रयत कोणती रयत तुमची रयत विद्यार्थी परिषद या ही जी संघटना स्थापन केली तिच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले, चळवळ केली, आंदोलन केले, काही मोर्चे पण काढले होते.
विद्यार्थी परिषद.
रयत शिक्षण संस्थेमधला एक भ्रष्टाचार सुद्धा त्यांनी बाहेर काढला होता, 2-2.5 कोटी रुपयांचा एका शाखेचा. महापालिकेतील अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं सुद्धा त्यांनी चव्हाट्यावरती आणलेली आहेत. आपच्या वतीने सुद्धा ते एक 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 निवेदन देतात, बरीच प्रकरणं आहेत. रवी, मला सांगा नेमकी आपची पिंपरी चिंचवड शहरामध्ये ताकद किती?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आमचे 78 पदाधिकारी आहेत आणि 10,000 प्लस, म्हणजे 12 वर्ष या आम आदमी पार्टीच्या स्थापनेला झाली. तर पिंपरी चिंचवड शहरात सुद्धा तेव्हापासून अनेक कार्यकर्ते आपशी जोडलेले आहेत. तसे 10,000 प्लस सदस्य ज्या ऑनलाईन नोंदणीच्या माध्यमातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत. आम आदमी पार्टी येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला पूर्णपणे 128 ठिकाणी उमेदवार देऊन सर्वसामान्यांमधला सर्वसामान्य उमेदवारांना किंवा चेहऱ्यांना संधी देऊन सर्वसामान्यांचे प्रश्न या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मांडण्यासाठी आम्ही त्यांना प्रतिनिधित्व देतोय आणि पूर्ण ताकदीने सर्वच 32 प्रभागांमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. याच्यामध्ये आम आदमी पार्टी जर म्हटलं तर खरंच आम आदमी पार्टीमध्ये एखाद्या पक्षाकडं काय पाहिलं जातं किंवा काय काय गोष्टी त्यांच्याकडं उमेदवार देताना पाहिलं जातं, तर आम्ही या निवडणुकीमध्ये उमेदवार देताना त्याचं कॅरेक्टर चांगलं असावं, त्याच्यावरती कसल्याही प्रकारचे गुन्हे नसावेत आणि त्यांनी कोणत्याही प्रकारची त्याची भ्रष्टाचारी पार्श्वभूमी नसावी किंवा त्याची ती प्रवृत्ती नसावी. तर या तीन गोष्टी आम्ही या उमेदवार देताना पाहणार आहोत. तर आमचा उमेदवार कोण असणार, तर सर्वसामान्य एक ॲडव्होकेट असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, सॉफ्टवेअर इंजिनियर असेल, रिक्षा चालक असेल, रस्ते सफाई कामगाराचा मुलगा असेल, कुठे घरकाम करणाऱ्याचा मुलगा असेल, पेपर टाकणारा सुद्धा आमचा उमेदवार असेल, की हे उमेदवार आमचे असतील आणि सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन आम्ही या येत्या महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातोय. एक उदाहरण याच्यामध्ये देईल, पंजाबमध्ये एका आमच्या मोबाईल रिपेअर करणाऱ्या मुलाने एका माजी मुख्यमंत्र्याचा पराभव त्या ठिकाणी पंजाबमध्ये केला.
चिनी ना का?
हा, चिन्नी. तर तीच पुनरावृत्ती आम्ही या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आम्ही करून येत्या निवडणुकीत दाखवू.
नाही, मी ताकद यासाठी विचारलं तुला की हे जे समोर पक्ष निवडणूक रिंगणात आहेत, भाजप घे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची घे किंवा ठाकरेंची शिवसेना घे, यांचे एक एक उमेदवार हे कोट्याधीश आहेत, हे पैशाने बलदंड आहेत, म्हणजे मॅन मनी मसल हे सगळं त्यांच्याकडे सामर्थ्य आहे. आपकडं आहे काय?
आमच्याकडे अरविंद केजरीवाल जे आमचे मुख्य संयोजक आहेत, यांचे विचार आणि त्यांचं विकासाबद्दलचं धोरण, त्यांनी पंजाबमध्ये आणि दिल्लीमध्ये जी विकासाभिमुख केलेली कामे आहेत, शिक्षण क्षेत्रात केलेली क्रांती असेल, आरोग्य क्षेत्रात केलेली क्रांती असेल, हे मॉडेल आणि आमची जनशक्ती जी दिल्ली, पंजाब आणि पिंपरी चिंचवड शहरातील जी जनशक्ती आहे, या जनशक्तीच्या बळावरच आम्ही या महापालिकेच्या निवडणुकांना सामोरं जातोय. इतर पक्षांचं जर पाहिलं तर इथं सर्वसामान्यांच्या उमेदवारांना किंवा सर्वसामान्य माणसाला या म्हणजे तुम्ही जे काय आता पक्षांची नावं घेतली, ही सर्वसामान्य उमेदवारांना संधीच देऊ शकत नाही, कारण की ते पैसा, मनी पॉवर, मसल पॉवर या गोष्टींच्या पलीकडे जाऊन किंवा गुन्हेगार म्हणजे भाजप जर पाहिलं तर अख्खा गुन्हेगारांचाच उमेदवारी त्यांच्याकडे 2017 जर पाहिलं म्हणजे भाजपच नाही, बाकी राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, सगळ्याचेच गुन्हेगारी पार्श्वभूमीचेच बरेचसे उमेदवार मसल पॉवर आणि मनी पॉवर असणारे आहेत. ही निवडणूक आम्ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये करून दाखवू.
अच्छा, म्हणजे ओव्हरऑल संपूर्ण तुमचा आणि तयारीचा भाग मला याच्यामध्ये सांग, तुम्ही नेमका मेळावा घेतला, किती रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला?
मेळाव्याचा नेमका काही प्रतिसाद असेल ना? तुम्ही पहिलाच एक मेळावा घेतला कार्यकर्त्यांचा,
मेळाव्यामध्ये चांगला प्रतिसाद आहे. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा एक 70 जे उमेदवार आहेत त्या 70 उमेदवारांनी तयारी दर्शवली. म्हणजे आपण सध्या प्रथम प्राधान्य देताना जो आम आदमी पक्षाशी जोडला गेलेला आहे, वर्षानुवर्ष जोडला गेलेला आहे, त्याला निवडणूक लढवायची आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची तळमळ आहे, अशा 70 लोकांनी आपल्याकडे त्यावेळेस उमेदवारीसाठी अर्ज केले आणि त्याच्यानंतर त्याच्यातलेच आपण निवडक 15 उमेदवारांची उमेदवारी आपण एक दोन दिवसापूर्वीच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जाहीर केली. आणि त्यांना आता आम्हाला असं म्हणजे या 15 उमेदवारांना आम्ही सांगितले की तुम्ही जा, मतदारांमध्ये जा आणि मतदारांना साथ घाला, आपलं पंजाब मॉडेल, दिल्ली मॉडेल मतदारांपर्यंत घेऊन जा आणि पोहोचवा. आपल्याला कोणाचीही वाट पाहिजे नाही की तुम्हाला चिन्ह मिळणार आहे नाही मिळणार आहे.
डायरेक्ट प्रचार सुरू.
डायरेक्ट प्रचार तुम्ही चालू करा. ज्यावेळेस निवडणुका डिक्लेअर ते 1 महिन्याने येतील, 2 महिने येतील, 3 महिने होतील, त्याचे कसल्याही प्रकारे चिंता करू नका. तुम्ही तुमचे पॅम्पलेट आणि तुमचं चिन्ह घेऊन लोकांपर्यंत प्रचाराचा नारळ फोडून मतदारांपर्यंत पोहोचा. विजन आपण लवकरच पिंपरी चिंचवडचं जे काही पिंपरी चिंचवड विकसित पिंपरी चिंचवड कसं असलं पाहिजे, पिंपरी चिंचवडचे काही अधिकारी, इथले काही नगरसेवक दिल्लीतल्या जाऊन शाळा तिथं जाऊन पाहून येतात.
हा मला प्रश्न तोच पडतो, आपने दिल्लीमध्ये जे शाळांच्या बाबतीत शाळांचं मॉडेल दिल्लीचं आपचं ते सगळे ते अडॉप्ट करतात. तुमचा आपचा जो अजेंडा आहे त्याच्यावरती मी स्वतंत्रपणे बोलणार आहे. फक्त मला पहिलं एक सांग, उमेदवार तुम्ही जाहीर केले, बाकीच्या पक्षाचे उमेदवार जाहीर करण्यापूर्वी त्यांच्या मुलाखतीला ते पहिले विचारतात तुमच्याकडे 2 कोटी आहेत का, तुमच्याकडे 3 कोटी आहेत का, तुमच्याकडे तुमचा आकडा कसा असतो, असा काय असतो आकडा?
नाही, आमचा काही आकडा नाही. आमच्याकडे फक्त सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची तळमळ त्या व्यक्तीची काय आहे हे आम्ही सध्या या लोकांना उमेदवारी देताना पाहिलेलं आहे. आम्ही त्यांना विचारलं नाही की तुमच्याकडे किती कोटी आहेत, तुमच्या पाठीमागे किती माणसं आहेत, याचा आम्ही विचार आताही केला नाही आणि इथून पुढेही करणार नाही. सर्वसामान्य व्यक्ती केंद्रबिंदू ठेवून हे आम्ही उमेदवारांना संधी दिलेली आहे.
केंद्रबिंदू धरून तुम्ही जे म्हणताय भ्रष्टाचाराचे, तुम्ही तुमच्या ह्याच्यात पत्रकार परिषदेत सांगितलं भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही मांडणार आहोत, तो प्रचाराचा मुख्य मुद्दा राहील. कोणकोणते भ्रष्टाचाराचे मुद्दे तुमच्याकडे आहेत?
पिंपरी चिंचवड शहरातील वृक्षगणना ही अजूनपर्यंत पूर्ण झालेली नाही. याच्यामध्ये 100% भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांनी जे ॲप तयार केलेलं आहे ते ॲप पूर्णपणे बोगस आहे. त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड शहरात किती हेरिटेज दर्जाची झाडं आहेत त्याची कसल्या प्रकारची माहिती नाही, ती पूर्ण बोगस आहे. पिंपरी चिंचवड शहरात किती झाडं आहेत याची सुद्धा पूर्ण त्यांच्याकडे माहिती नाही. याच्यासाठी मी झाडावर बसून देखील आंदोलन केलं की पिंपरी चिंचवड शहरातील वृक्षगणना ही लवकर व्हावी. हा वृक्षगणनेमध्ये भ्रष्टाचार, भाजपने भ्रष्टाचार केलाय. दुसरं, रस्ते सफाईच्या कामामध्ये भाजपने भ्रष्टाचार केलाय, प्रशासकाने भ्रष्टाचार केलाय. याच्यामध्ये भ्रष्टाचार असा केलाय की पहिली जी 220 कोटीची जी निविदा काढली गेली होती त्याच्यामध्ये 18 मीटर व त्याच्या पुढचे रस्ते त्या निविदेमध्ये जे सफाईसाठी घेतले होते मशीनच्या माध्यमातून किंवा स्वीपर मशीनच्या माध्यमातून ते रस्ते सफाईचे ती वर्क ऑर्डर काढली होती. पण पुन्हा प्रशासकाने आणि भाजपने संगनमत करून या महानगरपालिकेवर पुन्हा 220 कोटींचा दरोडा या सफाईच्या माध्यमातून त्यांनी टाकलेला आहे. तो एक आहे. याची आम्ही 2 वर्षापूर्वीच ईडीकडे याची रीतसर तक्रार केलेली आहे, पण ईडीला सध्या वेळ नसल्यामुळे ते पिंपरी चिंचवडमधल्या प्रकरणांचा तपास करायला किंवा चौकशी करायला येऊ शकले नाही. रस्ते सफाईची दुसरी जी निविदा आहे, ज्या निविदा 4 ठेकेदारांनी भरल्या किंवा ज्या 4 ठेकेदारांना कामं मिळाली त्यांनी ज्या निविदा भरलेल्या अक्षरशः त्या निविदांचे पॅकेट सुद्धा फोडले गेलेले नाहीये. त्याच्या अक्षरशः माझ्याकडे व्हिडिओ आहे. ज्यावेळेस मी माहिती अधिकार मी ती संपूर्ण माहिती घ्यायला गेलो त्यावेळेस अक्षरशः ते पॅकेट सुद्धा फोडलेले नव्हते. आणि ज्यावेळेस आम्ही तो व्हिडिओ काढत होतो तर अक्षरशः महानगरपालिकेचे अधिकारी त्या पॅकेटवरती म्हणजे जे निविदेचे जे काही त्यांनी बंच होते त्या पॅकेटवरती अक्षरशः झोपलेले आहेत की तुम्ही हे व्हिडिओ काढू नका. तर हे कुठंतरी याच्यामध्ये भ्रष्टाचार 100% भ्रष्टाचार झालेला आहे, तो एक विषय आहे. दुसरा TDRचा विषय. TDRच्या विषयामध्ये आम्ही आम आदमी पार्टी म्हणून आंदोलन केलं, राज्य सरकारला यामध्ये पत्रव्यवहार केला, परंतु राज्य सरकारकडूनही आमच्या पत्रांना अजून उत्तर दिली जात नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून उत्तर दिले जात नाही. महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह असतील, प्रसाद गायकवाड असतील किंवा निकम असतील, तर यांनी सुद्धा अजून याच्यामध्ये कसल्याही प्रकारे पत्रकार किंवा माध्यमांना बोलवून याच्यामध्ये काय झालं, TDR म्हणजे लोक जे ओरडतायत भ्रष्टाचार भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार झाला, पण अजून प्रशासक किंवा पिंपरी चिंचवड शहरातील राजकारणी व्यक्ती कोणीही पत्रकार परिषद घेऊन या पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना सांगितलं नाही की याच्यात भ्रष्टाचार झाला नाही, तर 100% भ्रष्टाचार झालाय. जर झाला नसेल तर माझं प्रशासक आणि भाजपच्या सगळ्याच भाजप म्हणजे सगळ्याच राजकीय पक्ष जे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत सगळ्यांना आव्हान असेल की याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा झाला नाही हे त्यांनी उघड करून दाखवावं आणि याच्यामध्ये भ्रष्टाचार कसा झाला हे आम्ही तुम्ही घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर आम्ही भ्रष्टाचार कसा झाला हे उघड करून दाखवू.
भ्रष्टाचाराचे कोणते मुद्दे तुमचे आणखी? भामा आसखेडचे काहीतरी बोलला.
भामा आसखेड आता ठेकेदार ही वर्षानुवर्षे या निविदेला मुदतवाढ दिली जाते, परत सल्लागाराला 9 कोटी रुपये त्याला परत मुदतवाढ दिली जाते. तर या पिंपरी चिंचवड शहरातील एक राजकीय किंवा राजकारण्यांची मला एक संकुचित वृत्ती, जर 86 साली ज्यावेळेस त्यावेळेसचे आयुक्त होते श्रीनिवास पाटील साहेब, तर त्यांनी एक इथल्या लोकांसमोर किंवा इथल्या लोकप्रतिनिधींसमोर एक प्रस्ताव ठेवला होता की पिंपरी चिंचवड शहरासाठी एक धरण असावं, स्वतःचं एक धरण असायला पाहिजे.
ते आंध्रा धरण विकत घ्यायचं आलं 10 कोटी रुपयाला.
हा, ते 6 कोटी रुपयाला काहीतरी घ्यायचं त्यावेळेस चाललं होतं, पण त्यावेळेस असमर्थता दाखवल्यामुळे ते घेऊ शकले नाही. आणि आता आपण वर्षानुवर्ष या निविदेला भामा आसखेडची निविदा जी बंदिस्त पाईपलाईनची जी गोष्ट आहे तर त्याला वर्षानुवर्ष आपण त्याला म्हणजे 6 कोटीचं आता आपण कितीतरी कोटी रुपये आपण देतो, म्हणजे आकडे मोजता येणार नाही. म्हणजे ह्याला सल्लागाराला आपण 9 कोटी रुपये देतोय तर 6 कोटीत आपल्याला त्यावेळेस धरण मिळालं असतं. एक पिंपरी चिंचवड शहरासाठी एक धरण असावं की पिंपरी चिंचवड शहराला जे काही आपण दिवसाआड पाणी पुरवठा करतोय तर ते स्वतःसाठी त्यांना दररोज किंवा 2 टाइमचं पाणी मिळेल याच्यासाठी सुद्धा सोय व्हायला हवी. तो एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर डीपी प्लॅन पिंपरी चिंचवड शहरातला डीपी प्लॅन हा एक वर्षापूर्वीच तयार झाला होता.
तो तुम्ही मुद्दा घेतला होता का आता मध्यंतरी ज्यावेळी विकास आराखडा जाहीर झाला त्याला हरकत सूचनांसाठी 2 महिने मुदत होती, त्याच्यामध्ये तुम्ही काही हरकत सूचना दिल्या त्याच्यामध्ये?
आहेत. आम्ही पिंपळे निलखमधील बऱ्याचशा आणि अनधिकृत घरांचा जो आता थेरगावमधून जो डीपी रस्ता जातो, म्हणजे हा खरं याच्यात विषय असा आहे, एक वर्षापूर्वीच तुमचा डीपी प्लॅन तयार झाला होता. डीपी प्लॅन तुमच्याकडे एक वर्षापूर्वी तयार असून सुद्धा तुम्ही एक वर्षानंतर परत डीपी प्लॅन तुम्ही हे करताय, म्हणजे त्याच्यात तुम्हाला काही गोष्टी त्याच्यात ऍड करायच्या त्या कुठून तुम्हाला डीपी प्लॅन चेंज करायचा होता, त्या बऱ्याचशा गोष्टी या डीपी प्लॅन मध्ये झालेल्या आहेत.
तो मुद्दा तुम्ही घेणार आहात प्रचारात.
तो मुद्दा घेऊन आम्ही लोकांसमोर जातो की भ्रष्टाचार खरंच दरोडा प्रशासक आणि भाजप यांनी या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत टाकलेला आहे.
तुम्ही काय असा आकडा वगैरे काढलाय का? भाजप आणि प्रशासनाची 4 वर्ष, भाजपची 5 वर्ष, 9 वर्षामध्ये इतक्या इतक्या कोटीचा भ्रष्टाचार झाला आणि इतकी इतकी प्रकरणे आहेत, असं काय तुम्ही तयार केलंय तुमच्याकडे?
आता याच्यातलं फक्त मी शेखर सिंह किंवा त्यांच्या त्या प्रकरणात गेलेलो नाही, पण मी जांभळे पाटील जे अतिरिक्त आयुक्त आहेत तर त्यांच्या ज्या अधिकार कक्षामध्ये जे 262 कोटींच्या त्यांनी निविदा काढल्या, म्हणजे हे 2024-25, मी फक्त एकाच वर्षाची ती माहिती मला लेखा विभागातून मिळाली, तर 262 कोटींची कामं ही 1 कोटीच्या पुढचं काम जर असेल तर ते आयुक्तांच्या कक्षेत येतं, परंतु जांभळे पाटील जे अतिरिक्त आयुक्त आहेत यांनी त्या निविदांचे 5 तुकडे करून 4 तुकडे करून ते त्यांच्या अधिकार कक्षेत कसं बसवता येईल असे, म्हणजे तशी स्थापत्य उद्यान आहे, क्रीडा विभाग आहे, जलनिस्सारण आहे, पर्यावरण आहे, पाणी पुरवठा आहे, म्हणजे सगळेच विषय आहेत याच्यामध्ये. 262 कोटींची कामं ही त्या पद्धतीने या फक्त एका अतिरिक्त आयुक्तांनी केलेले आहेत.
हे कामं केली मग त्यात भ्रष्टाचार कसं म्हणताय?
100% त्यांच्या त्या कक्षेमध्येच येत नाही ते, त्यांना ते अधिकारच नाही. मग तुम्हाला जर काम जर करायचंय किंवा एखादी वर्क ऑर्डर किंवा टेंडर जर तुम्हाला काढायचं तर ते 1 कोटीच्या पुढची कामं ही आयुक्तांना आहेत अधिकार, पण यांनी ती त्यांना भ्रष्टाचार करायचा आहे म्हणून ही सगळी प्रकरणं त्यांनी त्यांच्या अधिकार कक्षेत घेतली आणि त्याच्यामध्ये 100% भ्रष्टाचार झाला. ती आकडेवारी घेऊन आम्ही थोड्या दिवसात पुढे येऊच.
रविराज, भ्रष्टाचाराचे आरोप करणं एकदम सोपं असतं. तुम्ही किती प्रकरणामध्ये भ्रष्टाचार सिद्ध केलाय?
रस्ते सफाईच्या कामामध्ये आम्ही भ्रष्टाचार सिद्ध केलाय, त्याच्यामध्ये ईडीला आम्ही सगळे पुरावे दिलेले आहेत. ईडीने सुद्धा आम्हाला याच्यामध्ये पत्र पाठवले की तुम्ही याच्यात गुन्हे दाखल केलेत का, पण त्याच्यामध्ये आम्ही गुन्हे दाखल करू शकत नाही. हे गुन्हे तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दाखल करायला पाहिजे होते किंवा ईडीने स्वतः त्याच्यात हे करून किंवा राज्य सरकारने त्याच्यामध्ये गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, परंतु त्यांनी तसं केलं नाही.
अच्छा,
रस्ते सफाईमध्ये आम्ही त्यांना हवेत लागेल तेवढे पुरावे आम्ही त्यांना दिलेले आहेत.
काय काय पुरावे काय दिले?
पुरावे ते जी काही त्यांची निविदा जी आहे ती निविदा प्रक्रियेत पहिली जी निविदा काढली गेली त्या निविदामध्ये 18 मीटरपेक्षा जे काही रस्ते असतील ते रस्ते सुद्धा याच्यामध्ये ऑलरेडी पहिले इन्क्लूड होते, पण परत सुद्धा दुसरी निविदा काढायची गरज काहीच नव्हती, पण तरी ती निविदा काढली गेली, ती पण 220 कोटीची निविदा काढली गेली, म्हणजे सगळे डबल निविदा काढली गेली.
अच्छा, म्हणजे डबल.
तुम्ही हे पुराव्यासहित सगळं सिद्ध करणार आहात?
पुराव्यासहित ईडीला आम्ही सगळं दिलेलं आहे. अजूनही आपण ते सिद्ध करायला आम्ही तयार आहोत, कधीही तयार आहोत.
तुमच्या जाहीरनाम्यातले मुद्दे काय काय असणार?
जाहीरनाम्यामध्ये आम्ही चांगलं शिक्षण देऊ, दर्जेदार आरोग्य व्यवस्था देऊ, महिलांना मोफत बस, म्हणजे आम्ही दिल्लीमध्ये करतोय तेच महिलांना मोफत बस, पूर्ण महिलांना पूर्ण पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, इथं महिलांना मोफत बस देऊ आणि चांगल्या दर्जाच्या शाळा या पिंपरी चिंचवड शहरामध्ये देऊ आणि 5 लाखांपर्यंतचं आरोग्य म्हणजे ज्यांना हॉस्पिटलचा खर्च 5 लाखांपर्यंतचा मोफत देण्याचा आमचा जाहीरनाम्यातला तो मानस आहे.
अच्छा, म्हणजे रविराज, खरं तर दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल यांच्या काळामध्ये त्यांनी ज्या योजना राबवल्या सर्वसामान्य लोकांसाठी, त्याच्यामुळे अरविंद केजरीवाल आणि आप हे तिथे लोकप्रिय ठरले. ठीक आहे, नंतर ते पराभव झाला त्यांचा, परंतु तिथे त्यांच्या शैक्षणिक संस्था ज्या आहेत, ज्या शाळा आहेत, त्या आदर्श होत्या. कुठल्याही प्रकारची करवाढ न करता दिल्लीमध्ये त्यांनी त्यांचं बजेट 3000 सरप्लसमध्ये आणलं होतं 8-10 वर्षामध्ये. पाणीपट्टी तुमची पाणी मोफत, 200 युनिटपर्यंत वीज मोफत, नंतर तुम्हाला महिलांसाठी बस मोफत, बस प्रवास मोफत, हे जे मोफतचं त्यावेळेस टीका फार मोठ्या प्रमाणात झाली, परंतु त्याच्यातून अरविंद केजरीवाल लोकप्रिय झाले. आता रविराज सांगतायत की त्यांचा पक्ष इथे सुद्धा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये असे काही मुद्दे घेणार आहे. पाहूया आपण भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती आप लढणार आहे. तुम्ही जे मला हे तुमचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, तुम्ही मला जर ते एकेका उमेदवारांची खासियत सांगा. म्हणजे आता इम्रान मुस्ताक, तुम्ही 15 उमेदवार जाहीर केलेले आहेत, कोण कोण काय काय आहेत, सर्वसमावेशक आहे की नाही, याच्यामध्ये इम्रान मुस्ताक खान.
इम्रान मुस्ताक खान एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करतात. मंगेश अनंत आंबेकर जे प्रभाग क्रमांक 7 मधून निवडून आपण त्यांना उमेदवारी दिलेली आहे, ते एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात. संजीव झोपेंचंही तेच आहे. ब्रह्मानंद जाधव एक टेम्पो आणि कष्टकऱ्याचा तो मुलगा आहे, तो सुद्धा टेम्पो चालवतो. कुणाल वक्ते हा एक पदवीधर आहे. परत दुसरं शीतल स्वप्नील जेवळे ही एक हाऊसवाईफ आहे, तिचे मिस्टर भाई स्वप्नील जेवळे जे आमचे पूर्ण वेळ पक्षासाठी काम करणारे सहकारी आहेत. वैजनाथ शिरसाट हे एक सुद्धा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, ते ओबीसी कार्यकर्ते म्हणून या पिंपरी चिंचवड शहरात काम करतात. त्यांचं एक छोटंसं दुकान आहे, एसीचं छोटंसं दुकान आहे, ते त्या दुकानात त्याच्यात काम करतात. विकी पासोटे हे पूर्ण वेळ समाजसेवेसाठी काम करतात. शिवकुमार सुद्धा एक ह्याचा हा शिवकुमार बनसोडे.
शिवकुमार बनसोडे,
राहुल मदने हे सुद्धा ओबीसी नेते आहेत, त्यांची एक छोटीशी कंपनी पिंपरी हिंजवडी परिसरामध्ये आहे. सचिन लक्ष्मण पवार जे 18 प्रभाग क्रमांक 18 मधून निवडणूक लढवत आहेत, हे एक ॲडव्होकेट आहेत, म्हणजे ते वकील आहेत. नवनाथ दशरथ मस्के हे एक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये सहाय्यक आरोग्य निरीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं. सध्या ते रिटायर आहेत, पण ते सध्या पूर्ण वेळ आपसाठी काम करतायत. त्याच्यानंतर शुभम यादव. शुभम यादव हा एक रिक्षा चालक आहे. परत उमा यल्लाप्पा वालदर ह्या हाऊसवाईफ आहेत. अकिल अहमद शेख हे सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक चळवळीतला कार्यकर्ता आहे. म्हणजे याच्यात असा एकही माणूस जर आता या 15 लोकांमधनं जर पाहिला तर एकाकडेही 10 लाखापेक्षा की जास्त रक्कम त्याची ॲसेट असेल, ॲसेट नसेल. म्हणजे सर्वजण त्यांच्या अकाउंटला सुद्धा पाहिलं तर 1 लाखापेक्षा रक्कम त्यांच्या अकाउंटला असेल. म्हणजे सर्वसामान्य कुटुंबातील सर्व आमचे उमेदवार आहेत. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही 4 टप्प्यामध्ये, 5 टप्प्यामध्ये बाकीचे उमेदवार डिक्लेअर करू, ते सुद्धा सर्वसामान्य केंद्रबिंदू ठरून आमचे ते उमेदवार असतील.
मला एक सांगा रविराज, तुमचा ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही टीका करणार ती कोणावर? भाजपवर करणार, राष्ट्रवादीवर करणार, ठाकरेच्या शिवसेनेवर करणार की प्रशासनावर? कोणावर टीका नेमकी?
सगळ्यांवरतीच करणार. म्हणजे त्याच्यामध्ये ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, आम्ही सगळ्यांवरतीच टीका करणार. कारण की या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती, भाजपचीही सत्ता आणि प्रशासक तर हे भाजपचे हस्तकच होते. त्याच्यामुळं आम्ही टीका करताना सगळ्यांवरतीच टीका, सगळ्याच पक्षांनी या शहराचं म्हणजे जो विकास आता म्हणतात अजितदादांनी विकास केला, अजितदादांनी विकास केला, पण भाजपने दादांनी विकास केला, त्यांनी ते भ्रष्टाचाराचा थोडासा त्यांनी पाया रचला, पण भाजपने त्याच्यावरती भिंती बांधण्याचं काम केलं आणि प्रशासकाच्या माध्यमातून त्याच्यावरती कळसच रचण्याचं काम केलं.
कळस.
म्हणजे हा भ्रष्टाचार, म्हणजे आम्ही असं प्रशासक हे भाजपचेच हस्तक होते. आता शेखर सिंह भाजपवरती जास्त आरोप होतील, भ्रष्टाचाराचे आरोप होतील म्हणून भाजपने त्यांना बरोबर आपचूक बाजूला काढलं आणि नाशिकला पाठवून दिलं. मग ते प्रकार लगेच आरोप करायचे थांबले. बाकी आता महेशदादा त्यांच्यावरती आरोप करतील. आता ह्याचा चरोलीचा विषय असेल तर महेशदादांवरती आरोप व्हायला सुरुवात झाली, महेशदादांना थोडंसं बाजूला ठेवलं. म्हणजे आरोप करताना आम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करताना भाजप, प्रशासक, ठाकरेंची शिवसेना असेल, सगळ्याच पक्षांवरती आम्ही आरोप करणार की त्यांनी थोडं काही ना काही त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. जे विरोधक आहेत त्यांनी विरोधकांची सक्षमपणे भूमिका या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत राबवली नाही, तर मग त्यांचेही कुठेतरी हात त्यांच्या खाली दगडाखाली गुंतलेले आहेत असा आमचा आरोप आहे.
आता ह्याच्यामध्ये ते 128 मध्ये तुमचे किती उमेदवार निवडून येतील?
आम्ही आता या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर
काही सर्वे, तुम्ही सर्वे केला असेल ना काही?
सर्वे केलाय की आम्हाला 1000 मतांमधून 70 ते 80, म्हणजे सगळे 32 प्रभाग जर आपण पाहिले तर 1000 मतांमधून जी लोक कॉलिंगच्या माध्यमातून एक तो सर्वे झाला त्याच्यामध्ये 1000 मधून 70 ते 80 मतं ती आम्हाला आम आदमी पार्टीच्या पार्ट्यात पडताना दिसत आहेत. त्याच्यामुळे आम्ही जास्तीत जास्त सगळ्याच उमेदवारांना सांगितले की आता 70चा आकडा हा आपला 250-300 पर्यंत कसा जाईल त्याच्यासाठी जास्तीत जास्त लोकांच्या भेटीगाठी घेणं आणि त्यांच्यापर्यंत पोहोचणं आहे. आम्ही या महानगरपालिकेवरती आम आदमी पार्टीचा झेंडा फडकवण्याचा दावा करतोय.
धन्यवाद. म्हणजे तुमचा महापौर होणार?
100%.
सर्वसामान्यांचा पहिला महापौर असेल.
सर्वसामान्यांचा आपचा पहिला महापौर असेल असा दावा रविराज काळे यांनी केला. रविराज, तुम्ही या चर्चेत आमच्या सहभागी झालात. आपची नेमकी परिस्थिती काय आहे, आम आदमी पक्ष पिंपरी चिंचवड शहरात किती ताकदीने उभा आहे या संदर्भात तुम्ही सांगितलं. प्रचारात काय काय भाषणं तुम्ही करणार आहात, कोणते मुद्दे उपस्थित करणार आहात, तुमचे उमेदवार कोणकोणते आहेत, किती सर्वसामान्य कॅटेगरीमधून सगळे उमेदवार येत आहेत, कोणीही बलदंड नाही, कोणी धनाढ्य नाही.
नाही, बरोबर.
मुळात तुम्ही जे सांगितलं ते फार महत्वाचं याच्यासाठी वाटतं की तुमच्या उमेदवारांच्या यादीमध्ये एकही गुन्हेगार नसणार आहे.
नाही.
जे आताचे राजकीय पक्ष ते पथ्य पाळतच नाहीत मुळात. त्याच्यामुळं आम आदमी पार्टीचा हा अजेंडा कदाचित जनतेला आवडेल अशी अपेक्षा करूया. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.